Audio Jungle. Audio Jungle.
कुत्र्याच्या हल्ल्यात हरणाच्या पडसाला दुखापत, शेतकऱ्याच्या व शेतमजुराच्या तत्परतेने जीव वाचला. लोहारा शहराजवळील नंदी पाटील परिसरात दुबे यांच्या शेताजवळ सोयाबीन काढणीदरम्यान हैदर शेख यांना नुकतेच जन्मलेले हरणाचे पाडस दिसले. त्यावेळी काही कुत्रे त्या पडसावर हल्ला करत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ कुत्र्यांना हाकलवून लावले आणि त्या डोक्यावर कुत्र्याचे दात लागल्यामुळे जखम झालेली होती व रक्तस्राव होत होता. हैदर शेख यांनी तातडीने शेतकरी दिनेश माळी यांना याची माहिती दिली. सर्पमित्र श्रीनिवास माळी यांच्याशी संपर्क साधला. श्रीनिवास माळी यांनी त्यांच्या शेतात जाऊन पडसाला गावात आणले आणि पशुवैद्यकीय अधिकारी कर्मचारी संतोष क्षीरसागर यांना बोलावून त्याच्यावर प्रथमोपचार केले. त्यानंतर ही माहिती त्यांनी लोहारा वन विभाग अधिकारी होळकर साहेब यांना दिली. तिथे वॉचमॅन तात्या गोरोबा क्षीरसागर यांना घटनास्थळी पाठवले. त्या पडसाला ताब्यात घेऊन गणेश भगत, अमोल जाधव, ज्ञानेश्वर काटगावे आदी उपस्थित होते. त्यांनी पडसाला ताब्यात घेऊन पुढील उपचारासाठी वन विभागाकडे सुपूर्द केले.